हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर हा आहे डे वन आणि पुढे डे टू पण मी टाकलेला आहे. दोन दिवसाचे दोन व्हिडिओ यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर हा आहे फ्रॉक आणि रिटर्न गिफ्ट माझ्या मोठ्या नंदेने आम्हाला दिलेला आहे आणि त्यांनी मला साडी दिली आहे. देत असतात ना लग्नाचं रिटर्न गिफ्ट, तर मला साडी दि दिली आहे आणि लाडूला फ्रॉक दिले आहे आणि इकडे पप्पांना जीन्स आणि एक छानसा शर्ट पण दिलेला आहे. हे बघा, खूप छान शर्ट आहे. आणि हा डे वन आहे आणि डे टू पण याच्या पुढे तुम्हाला बघायला भेटेल की या दोन दिवसामध्ये काय झालं आणि मावशी आल्या नाही का आम्हाला, सगळं तुमच्याशी मी बोलते. आणि इकडे मी बनवते आहे पप्पांसाठी चहा. आणि आज सगळी कामं मी स्वतः केली आहे. डस्टबिन चेंज केला आहे, थोडीशी भांडे आहे ते सगळी मी धुतली आहे. सकाळी सकाळी लवकर उठून मी सगळी कामं आज स्वतः केली आहे. मी इकडे बनवलं आहे पप्पांसाठी चहा आणि मी सध्या चहा पिणार नाही कारण की खूप जास्त गरमी वाढलेली आहे, त्याच्यामुळे मी सध्या चहा बंद केलेला आहे. आणि मी खाणार आहे सकाळी सकाळी फ्रूट. पप्पा बसले आहे इकडच्या रूममध्ये, तर त्यांना मी चहा देते.
इकडे सगळे साफसफाई करते.
आणि
लाडूच्या सगळ्या भावल्या साईडला काढल्या, कारण की ती ना याच्यामध्ये जासारखं जाती आहे आणि ते सगळे धूळ धूळ आहे त्याच्यामध्ये. महिनाभर घर बंद होतं ना. हे बघा इथून कसं काढलं बघा, फाडलं लाडूनी. अरे यार, शिवायला लागन. तर हे बघा, सगळं साफसफाई झाली आहे. आता फक्त हा बेड आवरायचा आहे माझा. <coughs> धूळ आपण किती नाही म्हणलं ना, घर बंद असलं का धूळ होतीच. तरी बरं झालं मी जायच्या अगोदर हे सगळं सगळं आवरून गेले होते. हे बघा सगळं स्वच्छ आहे, आल्यावर काही टेन्शन नाही. सगळं आवरून गेलते, सगळं पडदे बिर्दे सगळं चेंज करून गेलते. कपडे काढलेत मी धुवायला, पण मशीनला काय झालं काय नाही, चालतच नाही मशीन.
मशीनला काहीच झाले नाही. लाडूनी काय केलं ना, पाठीमागे नळ आहे तो नळ बंद करून ठेवला होता लाडूने. नंतर माझ्या लक्षात आलं त्याच्यामध्ये पाणी पडत नव्हतं ना, ते लाडू सारखं हा नळ बंद करते. तर आता चालू आलं आहे मशीन, काय झालं नाही मशीनला. ही मशीन खूप जुनी आहे, कधीच खराब झाली नाही ही मशीन. आणि ऑनलाईन घेतलेली, खूप छान निघाली ही मशीन, पाच वर्ष होऊन गेले. तर त्याला कपडे वगैरे धुते.
ही जी साडी आहे ना, ही मला आहे ना माझ्या सासूची जी बहीण आहे ना, आम्ही ज्यांच्या घरी येताना गेलो होतो, त्यांनी मला ही साडी ना दिली मला. पहि म्हणजे मी त्यांच्या घरी ना खूप दिवसानंतर गेले, त्याच्यामुळं. पहिले पण गेले आहे, पण आता खूप दिवसांनी गेले ते ना.
आणि त्या मावशींच्या घराच्या बाजूलाच माझ्या सासूने जमीन घेतली होती, तिथं ते फ्लॅट बांधलेले, मावशी शेजारीच राहायला.
कुठून बाहेर गावावरून आलं का खूप कामं असतात. आता या सगळ्या बॅगा मला रिकाम्या करायच्या आहे, तर पहिले मी बॅग रिकाम्या वगैरे करते. कपडे लावले आहे मशीनला, नंतर मला कपडे पण वाळत टाकायचे आहे आणि सगळी कामं मला स्वतः करायची आहे आज. तर इकडे मी थोडंसं सामान ऑर्डर केलं आहे. घरामध्ये पीठ, भाजीपाला वगैरे, फ्रूट काहीच नव्हतं, तर सगळं काही ऑनलाईन आत्ता मी ऑर्डर केलं आहे. आणि एक कलिंगड पण ऑर्डर केलं आहे. हे बघा, म्हटलं आज थोडंसं फ्रूट वगैरे खावा, कारण की मला बरं नाही वाटत आहे. एवढा मोठा प्रवास झाला आणि गरमी इतकी आहे.
हॅलो, ते तेवढे एवढे सगळे कपडे आहे, खूप सारे कपडे आहेत. तर आता मी हे सगळे ना चालले आहे वरती वाळत टाकायला. बाहेर ना बाल्कनी खूप छोटी आहे, जागाच नाही पुरत. आणि बघा मी किचनमध्ये डाळ भात लावला आहे, बारीक गॅस केला आहे, गॅस बारीक केला आहे आणि चालली आहे. तर चला, सगळे बेडशीट हे ते नाही का, त्याच्यामुळं जास्त कपडे हे. आता वरती दोरी पण आहे का नाही का लोकांनी वाळत टाकले कपडे काय माहिती. वरती मी दोरी नाही बांधलेली, मी दुसऱ्याच्या क दुसऱ्याच्या दोरीवर कपडे वाळत टाकते. <laughs> बादली तर भरली आहे बघा. नेणं पण लय मुश्किल आहे वरती, नेणंच लय अवघड आहे मला, एवढं उचलून न्यायचं बापरे. आणि असले कामाला माझे मिस्टर मला सपोर्ट नाही करत अजिबात. <laughs> आता कारण ते झोपलेले आहे, सकाळी सकाळी उठणार नाही, जा म्हणून तुझं तू कर, कशाला एवढी कपडे एक संगत धुतली. पण मला काय वाटतं एक संगतच सगळीच पटकन एका वेळेलाच होऊन जातील. चला मी दुसरी बादली बघते. ही एक बादली आहे.
तर आता पोहोचले मी इलेवन फ्लोअरला. तर चला फटाफट कपडे वाळत टाकते आणि हळू स्टेप बाय स्टेप मी बादल्यावरती घेऊन गेले <laughs> एक एक बादली.
चला इकडं आहे जागा, इकडं बघा सगळ्यांचे कपडे वाळतात ते बघा. पलीकडं पण जागा आहे का बघते. चला पहिले इथे टाकून घेते.
तर चला फायनली इकडे सगळे हे बाकीचे टाकले आहे, पिना पण लावल्या आहे. आणि नेमकी आजच इतकी हवा चालली आहे ना, तर चला झाले माझे कपडे. चला मग खूप वेळ झाला, द वरण भात ठेवून आले मी. काय वाट लागली काय माहिती माझ्या डाळ भाताची. चला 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 आले. केवढा घाम आला मला, बापरे. इतकी गरमी आहे ना, इतकी गरमी आहे ना, सुरू झाली ना. आणि मला जायचं होतं, तुम्हाला बोलत होते मी गरमी स्टार्ट होण्याच्या अगोदर जाणार, पण माझे मी जर काही विषय काढला ना, पप्पा त्या विषयावर काही बोलतच नाही, काय नाही. मग मला असं चुप बसावं लागतं. काय माहिती कधी मी जाईल आता, बघू. तुमच्याशी बोलते मी ग- नंतर थोड्या वेळाने. पहिले माझं वरण भाताची काय वाट लागली बघू द्या. <laughs> भागो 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 भागो. ऐ ग, वाचला आहे माझा भात. अजून पाच मिनटं उशीर आले असते ना, गेला असता कामातून. चला मग आता मी फ्रूट खाते, पाणी पिते आणि थोडं ए सीमध्ये बसते. चला लाडू दाखवतो तुम्हाला. लाडू झोपलेली बघा इकडे बघा, लाडू झोपली आहे. पप्पा उठले, गेले बाथरूममध्ये. बहुत गरमी, कहाँ आएंगे आप? चला मी आता चालले वरती टेरेसवर, कपडे वाळले असन घेऊन येते आता. तर चला आता दुपारचे दोन वाजले, कपडे वाळले असतील घेऊन येते. पप्पा पण आले, लाडू पण आली. चला.
जल्दी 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 जल्दी। अरे मैं भी आया था खाना। तुम चलो.
चलिए लाडो रुकिए बेटा, धीरे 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 धीरे. आओ इधर आओ बेटा. चलिए आ गए, आओ बेटा. आता कपडे आणले आहे सगळी, इकडे पण काही कपडे आहेत, तर सगळी बसून घडी घालायची. तर आता हा व्हिडिओ सुरू होतोय दुसऱ्या दिवशीचा, डे टू. अचानकच आम्हाला लाडूच्या डोळ्यांमध्ये थोडासा प्रॉब्लेम दिसला आहे. ती सारखं डोळे मिचकवती आहे आणि तिला काहीतरी इन्फेक्शन झालं आहे असं आम्हाला वाटतंय. तर डॉक्टरांना आम्ही फोन केला होता, तर लाडूला घेऊन निघालो आहे आता हॉस्पिटलला. बघूया डॉक्टर काय सांगतात. तर चला. हे जे समोर गोल आहे ना, हे गोल हॉटेल आहे बरं का, कधीतरी मी जाईल इथे.
और बीवी ने बोला लेट राइट मारा हैप्पी को, और है और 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 हैप्पी को स्कूल के हमने मार दिया और हैप्पी मर गया.
ओ अच्छा.
हाँ, और मैं नहीं हिली और मैं और मैं रुकी और मैं और मैं जोर से था.
तर आता आम्ही पोहोचलो आहे आणि डॉक्टरांचा पण फोन आला होता. तर डॉक्टर येत आहे आणि डॉक्टर फक्त आमच्यासाठी येतात इथे, आम्ही अपॉइंटमेंट घेतल्यानंतर, कारण की इथं प्रत्येक डॉक्टर वेगवेगळे आहेत असं आहे ह्या हॉस्पिटलला. आणि हे हॉस्पिटल फक्त लेडीज आणि लहान मुलांचं हॉस्पिटल आहे हे. तर प्रत्येक डिपार्टमेंट वेगवेगळं आहे आणि खूप छान हॉस्पिटल आहे हे.
কত নম্বর রুম?
आओ यहाँ पे आओ, आओ.
दोनों पैर पीछे करो तो ऐसे ही, एक स्टिक करो, एक जगह करो, फोल्ड करो, पैर पीछे करो, पैर पीछे करो.
दोनों पैर एक साथ कीजिए. हाँ ऐसे.
हाँ, वेरी गुड. मेरी तरफ देखना. ठीक.
तिकडे लाडूचा चेकअप झाला आहे आणि तिला एक इंजेक्शन पडलं आहे पायावर. तिचे वॅक्सिन पण बाकी होते ना, तर तेच तिला पायावर दिलं आहे एक. खूप सारे बाकी आहे तिचे इंजेक्शन. मी इकडे तिकडे गावाला गेल्यामुळे ना सगळे म्हणजे राहून गेले होते, ते पण दिलं आहे. तिचे डोळे पण चेक केले आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला घरी गेल्यावर मी सांगते की लाडूला नेमकी डोळ्यांना काय झालं आहे ते तुम्हाला मी घरी गेल्यावर निवांत सांगते. आता लाडू खूप रडती माझी, इकडे इंजेक्शन दिले ना तिला.
मम्मा.
चलिए चलिए चलिए.
चलो देखते हैं, नहीं तो कैब बुक करता हूँ मैं.
आता निघालो आम्ही. तर हे हॉस्पिटलच्या समोर हॉटेल आहे आणि इथे इडली डोसा वगैरे खूप छान भेटतं. आणि आम्ही घरातून सकाळी काहीच खाऊन नव्हतं आलो, तर पप्पांना आवडतं इथलचा मेंदूवडा. तर पप्पा म्हटले चला आपण इथे जाताना खाऊन जाऊया. तर चला मग नाश्ता करतो आणि निघतो. इथे लाडूकडे बघा, लाडू कशी करते बघा, बघा कशी करते, सारखे डोळे मिचकवती. तिला सवय लागून जाईल ना म्हणून आम्ही पहिले हॉस्पिटलला घेऊन आलो तिला. तर इथे आला आहे नाश्ता. मी घेतले आहे इडली, पप्पांनी घेतला आहे मेदूवडा, त्यांना आवडतो हे बघा. आणि लाडूसाठी मागवलेला आहे उत्तप्पा, लाडूला उत्तप्पा आवडतो तर मागवला आहे. तर इकडे बघा उत्तप्पा पण आलेला आहे. हे बघा खूप छान उत्तप्पा पण दिला आहे त्यांनी.
बहुत गर्म है.
तर आता नाश्ता झाला आहे आमचा आणि आता आम्ही निघालो आहे घरी. तर चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढे व्हिडिओ पूर्ण बघा. लाडूनी असली गंमत केली आहे ना व्हिडिओमध्ये, खूप तुम्हाला हसायला येईल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
देखो मम्मी के पास मोबाइल है.
लाडो हाँ, आँख खोलिए, आँख खोलिए, आँख खोलिए, चला जाएगा आँख में. सगळं बाहेर येतं पोरगी ना. खोलिए खोलिए,
इतना क्यों डाला?
छोड़ इधर के आँख में डालूंगी. चलो रुको रुको, खोलिए खोलिए.
क्यों किया?
डोळ्यात लपवतीये लाडो. अगं उठ ना, टाकूनच देत नाही ती डोळ्यात तिला. आता पप्पांना पकडायला लावलं आणि टाकून ना मी दोन्ही हात पकडून.
Hello hello, कसे आहात तुम्ही?
hello, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर आता संध्याकाळचे सहा वाजले आहे.
आता
थांब थांब मी बोलते,
थांब थांब बात
एक मिनिट थांब ना.
एक मिनिट थांब ना.
तर सं
त्याला
<laughs> बोलून दे ना मला.
बोलून दे ना मला.
तर ना लाडूच्या डोळ्यांना आहे ना थोडासा प्रॉब्लेम झाला आहे
त्याला ना आता आला थोडाशी
आणि डाळ अशी अशी कशी करते,
आला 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 अशी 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 खाते.
अशी अशी करतीये. <laughs> तर ऐक ना,
त्याला ऐक ना,
तर डॉक्टरांनी तिला ड्रॉप दिले आहे डोळ्यात.
त्याला डॉक्टरीने धोत दिला.
ही पोरगी ना हा हसवती मला.
ये पोरगी ना, ये पोरगी ना हशी उरडा मारता.
<laughs> तर डॉक्टरांनी तिला ड्रॉप दिले आहे,
त्याला डॉक्टरींना दोन दिला.
तिला मी टाकलं आहे डोळ्यामध्ये.
तिला मग डॉक्टर झाला मी.
हा बस थांब, मला दोन मिनिटं बोलू दे ना.
बस थाळी नीट बोलून आहे ना.
त्यांना बोर, उनको बोर हो रहा है, वो लोग चले जाएंगे.
ये बो ये ये लोग बोलो वाले चल जाएंगे, चल जाएंगे आप नहीं जाएंगे ना?
चले जाएंगे ना आप? नहीं जाएंगे ना? लाडूची बडबड ऐकणार का?
लस्सी बर्बाद आएगा ना?
<laughs> मराठी कशी बोलती ना?
<laughs> हाँ मला ती कशी बोलती है ना.
<laughs>
<laughs>
आई बाई.
आई बाई.
<laughs>
<laughs>
तर अब दो मिनट अगर शांत नहीं बैठी रक्षा में मैं मारूंगी तुमको.
तो मैं चाय नहीं बेचूंगी ना तो मैं मारूंगी तुमको.
तर काही नाही, <laughs> जाऊ दे.
तर काय नाही, चार
माझी ऍक्टिंग नको ना करू.
माझ्या ऍक्टिंग नाही केलं.
<laughs> तर डॉक्टर म्हणले, तर डॉक्टरांनी हिला ड्रॉप दिला आहे, डोळ्यात ड्रॉप टाकला आहे खूप.
त्या डॉक्टरने दोन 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 डॉक्टरने दोन दिला
<laughs> आणि तिला कशामुळे झालं आहे ना की ना जेव्हा मी माझ्या ऐक ना माझ्या माझ्या नंदेच्या घरी होते ना, <laughs>
आणि तिला कचूर झाला. ती ना ऐक ना. हॅलो, शुभ सकाळ. कशा तुम्ही ते वाजता
तर मी माझ्या नंदेच्या घरी होते ना, तर तिथं हिने खूप गोड खाल्लं. गोड म्हणजे आईस्क्रीम आणि बरंच काय काय खाल्लं. आणि ज्या दिवशी रिच लग्न होतं ना माझ्या नंदेच्या मुलीचं, त्या दिवशी बाहेर घेऊन जा. पापा गेले आहेत तिला बाहेरच्या हॉलमध्ये घेऊन. ती असंच करते, बोलून देत नाही. कॅमेरासमोर आली का ती स्वतः मोठी ब्लॉगर बनणार आहे माझी मुलगी. स्वतः व्हिडिओ बनवून काही दिवसांनी. सगळं तिला बोलायचं माहिती आहे, सांगायची गरज नाही पडत तिला. ॲक्च्युली काय झालं ना, लग्न होतं ना माझ्या नंदेच्या मुलीचं, त्या दिवशी तुम्हाला मी काय बोलले होते की लाडू खूप रडली तिथे त्या दिवशी. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं की लग्नाच्या दिवशी लाडू खूप रडली. आणि चार वाजता मी माझ्या मिस्टरांना म्हणलं तुम्ही लाडूला घेऊन जा घरी आणि तिला तुम्ही तिथं ए सी वगैरे लावून झोपवा लाडूला, कारण तिला झोपायचं आहे, तिला झोप येते आहे. आणि माझे मिस्टर तिला घेऊन गेले, बाहेर ऊन होतं. त्यांनी काय केलं माझ्या मिस्टरांनी, तिला मस्त आहे ना स्कूटीवर आहे ना फिरवलं तिला लाडूला. डोळ्याला तिला सगळं ते धूळ बीळ सगळं तिच्या डोळ्यात गेले लाडूच्या डोळ्यात गेली. आणि वरतून त्यांनी काय केलं, तिला आईस्क्रीम खाऊ घातली बाहेर रोडला, ते असत ना गाडीवर वगैरे, ती आईस्क्रीम लाडूला त्यांनी खाऊ घातली. पण त्याच्यानंतर ते तिला तिकडं ते जे आमचे फ्लॅट आहे ना तिथं ए सी लावला आहे तिथं घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर ते लाडू तिथं गेल्या गेल्या लगेच लाडू झोपली. तर तिथे लाडू झोपली. त्याच्यानंतरनं संध्याकाळी आठ वाजे आठ ते साडेआठपर्यंत मी तिथंच होते माझ्या नंदेच्या घरी, नवरी जाण्यापर्यंत. तर मग आम्ही तिथून निघालो म नंदेच्या घरून, नवरी गेली, आम्ही निघालो. आणि माझ्या मिस्टरांना म्हणलं की तुम्ही लाडूला घेऊन नंदेच्या घरी तिथं या परत, कुठं जिथं आम्ही राहत होतो ना त्या नंदेच्या घरी तिथे या, कारण की ते फ्लॅटवर जाऊन झोपले होते ना, फ्लॅटवर किचन वगैरे काही नाही ना, तर मी त्या नंदेच्या घरी राहायचे ना माझ्या दुसऱ्या नंदेच्या घरी. तर मग ते आले तिथं लाडूला घेऊन, पण येताना त्यांनी परत तिला कसं गाडीवर आणलं, परत तिला आईस्क्रीम खाऊ घातली बाहेर पप्पांनी. आणि मग घरी आले. घरी आल्यानंतर ती थोडंसं तिथे असं असं करायची बरं का, पण कमी करायची, एवढं काही लक्षात नाही आलं आमच्या. मग आम्ही घरी आलो. इथे आल्यानंतर ती सारखं दोन दोन मिनटाला असं असं करते, दोन दोन मिनटाला लाडू. तर मग आम्हाला वाटलं की हिला काहीतरी इन्फेक्शन झालं आहे, लाडूला दाखवायला पाहिजे. तर आम्ही आय हॉस्पिटलला नव्हतो गेलो, जे लाडूचे डॉक्टर आहे ना आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. आणि त्यांच्याकडे गेल्या गेल्यानंतर लाडूचं कार्ड पण घेऊन गेलो होतो. लाडूचे बरेचसे इंजेक्शन वॅक्सिन बाकी होते ना, मग मी म्हटलं आता आलोच आहे तर लाडूचं एक वॅक्सिन पण आपण घेऊन टाकूया. मग लाडूला एक वॅक्सिन पण पडलं आहे, ते हेपेटायटिस बी वगैरे काय असं ना, ते तिचं बाकी आहे. आणि अजून पण आहे बरेचसे बाकी लाडूचे, मध्ये खूप गॅप झाल्यामुळं तिचे वॅक्सिन पण नाही पडले. तर ते तिला वॅक्सिन पण दिलं गेलं. आणि आई पण डॉक्टरांनी चेक केलं आहे, तर डॉक्टर म्हणले की मी तिला ड्रॉप देतो दोन प्रकारचे, जर तिला नाही फरक पडला लाडूला तर तुम्ही तिला आय हॉस्पिटलला दाखवाच तिला की काय हा प्रॉब्लेम आहे.
तर आता ड्रॉप टाकून बघूया. ड्रॉप टाकलं मी सकाळी, तरी पण ती तसंच करते अहो. म्हणजे ती खेळत जरी असली ना तरी असं असं करते, म्हणजे अशी विसरत नाही ती, तसं कायम सारखंच करते ती. तर नाही जर राहिलं तर मग जाऊ तिथे आई हॉस्पिटलला बघूया. आणि हो, मावशींच्या सुनांना मी फोन केला तर मावशी कामाला नाही आल्या ना, तर त्यांनी फोन नाही उचलला. तर मी परत एकदा आता संध्याकाळी फोन करते की नेमकी काय काय नाही. तर ठीक आहे, तर चला मग मग उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगते तुम्हाला नेमकी काय काय नाही. ठीक आहे, ठीक आहे, चला मग जाऊ का? मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते मी जाऊ का, तर एक ताईंची मला कमेंट आहे की अनिता नको जाऊ, तू बोलत राहा, तू बोलत राहील तरी आम्हाला छान वाटतं, पण किती बोलणार ना. <laughs> तुम्ही पण बोर होशाल मी एवढं बोलायला लागले तर. <laughs> का बाय.